अगं ये रुपा, रुपा, अगं ये रुपा,
अगं मम्मी, आपल्या त्या शेजारची दुर्पा मावशी आली ग. बघ ती काय काम काढलं काय माहिती सांच्याच्या पारीला तिनं. त्या आधी त्या बघ ऐक म्हणते त्या बघ तुला जाऊन.
आता पाच मिनिटं झालं काम उरकून टीव्ही बघत बसली होती, तर या धुरपतायचं माझ्याकडे काय काम निघलं कुणास ठाऊक. आता स्वयंपाकाच्या टायमिंगला हिचं काय काम निघलंय काय माहिती माझ्याकडे. या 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 धुरपता या.
काय करत होती ग इतका उशीर हाका मारते मी? हा
अगं स्वयंपाकाची तयारी करत होती मी.
होय, काय बाई, माणसं दारात आली तरी तुझं काय ध्यानच नाही.
हा या या
हा वरडत बसतोय आवाज.
बाई या या चल या.
रुपा, काय अगं तुला सांगू, त्यात नवऱ्यानं घातलंय का?
काय
अहो नाव रेशन कार्ड घातलंय का बाई माझं? सांग तूच मला, दाखव आता. हा कुठवर कुठवर मी ग बसू?
मग तसं म्हण की मग
हा आता तू एक होणार मुख्यमंत्र्याची बहीण आणि माझं काय व्हायचं ग?
काय
मी अशीच राहते का काय? बघ की तेवढं बघ. हा
बर बर थांब जरा शांत हो, बघू मी सांगता.
तुझी पोरं आहे ती जरा लक्ष घाल की ह्याच्यात. हा काय का कागद नुसतं गोळा केले तर ह्याला साळाचा दाखला नाही, रेशन कार्डात नाव नाही.
बर बर का
बाई मी काय करू? हा मी मुख्यमंत्र्याची बहीण नाव वाचून राहील की ग? हा जरा ध्यान घाल की, जरा ध्यान घाल अगं, तुम्ही जरा शिकलेले पोरं तुझी. हा
बर बर ससा शांत हो जरा. मी संध्याकाळी सांगते माझ्या नवऱ्याला, म्हणते त्या धुरपा धुरपातायचं तेवढं बघा काय झालंय तेवढं.
हा अगं काय बघते अगं, पंधरा दिवस झाले नुसती कागद घेऊन हिंडतोय नवरा नुसता, कुठलं तर कवत राहतोय टाकतोय घरात. हा तुझी कागद दिल्यापासून मला बाया चैन पड नाही सकाळपासून बाया बाया. हा तेवढं बघ ग.
बर बर लावती बघायला.
अगं रुपा, तुझी लेकरं बाळ शिकायची शिकले ती ग, तेवढं माझं बघ उद्या इदूळपर्यंत ग बाया. माझ्या लेकरं बाळ तुला आशीर्वाद लागल ग, तेवढं मला जरा शिकले सवरले तर माझं तेवढं बघ बाया.
बर बर बघायला होती बघायला होती की आता.
हा तेवढं बघ बाया, नाहीतर माझ्या नवऱ्याला जर कळलं तुझ्या घरी येऊन गेली तर नसाला तसला बडवल ग बाया. हा तेवढं, हा तेवढं तुझ्या लेकराकडं माझं तेवढं करून घे ग.
बर नाही तुझ्या नवऱ्याला पण सांगत आता.
हा जाती मी हा स्वयंपाकाचे बघतो, नाहीतर ती बाबा आला म्हणजे मला बडवल ग.
बर बर लावती करायला. हा जा
हा जाऊ का स्वयंपाक मी कर तेवढं बघ बाया.
जा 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 लावती मी करायला सगळं.
हा मला उद्या जोपर्यंत निरोप द्या.
हा बर बर नको नको मी तीच पण निरोप पाठवते तुला.
का येऊ मी? निघती मग आता बर का ग रुपा, तेवढं लक्ष घाल ग बाया. माझं कसं व्हायचं मी जर नाही झाली तर? हा हा मी जर त्याची बहीण नाही झाली तर माझं दीड हजार ग, तेवढंच माझं लेकरं होईल.
नको आता जा.
हा तेवढं लक्ष घाल ग रुपा.
बर बर हा
हो हा निरोप दे मला झाले बाया.
हा. ए तनुजा, अगं ते धूरपता गेली का बघ की.
काय ग? थांब थांब बघते.
बघ
गेल्या गेल्या त्या गेल्या.
बया त्या धुरपतायचं मला लय वाईट वाटतंय. उद्या इदूच्या टायमिंग पतोर काय तर मी करायला होती ह्यांना. त्या धुरपतायनं माझा अर्धा तास घालला, माझा स्वयंपाक राहिला. पण असू द्या आता, बिचारी हाय आपली, तिचं पण करून द्यावं लागतंय आता. ती लाडकी बहीण योजनेचं तिचं पण कागद जोडून द्यायची, ती संध्याकाळी ह्याने आल्यावर लावती काय तर करायला आता. हाय शेजारी व असू द्या. तनुजा पप्पा आलं काय द्या?
होय होय आलं का ग पप्पा?
झाला स्वयंपाक?
कुठला स्वयंपाक व्हायला काय ते दूर.
काय झालं मग आता तास झालं की मी जाऊन.
अहो तुम्ही गेला ती दुर्पता येऊन बसली, अर्धा तास तिनं माझं घालवला.
कुठल्या अजून दुर्पात आणली?
ती आहे ती दुर्पत आहे.
शेजारची वय ती अजून कशाला आली?
हा शेजारची ती आली होती हो का कागद घेऊन माझ्याकडे हो का.
आता हे कागद काय मी काय सरपंच आहे गावचा?
अहो पण ती आली आणि माझ्यापाशी रडगाणं करायला लागली, रडली मांडाई धुरपत आहे माझ्यापाशी येऊन.
हं? होय, आता तिचं काय काम निघलं माझ्याकडं?
अहो मग काय तर ती म्हणली ती म्हणली अगं तू झाली मुख्यमंत्र्याची बहीण पण मी कशी व्हायची म्हणली.
काय झालं तिला, काय झालंय?
अहो तिचा नवरा आहे माहिती नाही तुम्हाला, बेवडा आहे ती.
बर,
आणि त्यानं बघा ते धाकला ही तिचा जोडला नाही आणि म्हणत होती तुझी पोरं शिकलेली आहे ती, तुझा नवरा शिकलेला आहे, करायला अवघं तेवढं म्हणली.
आता काय करायचंय मग याच्यात? काय नाही कमी जास्त त्याच, पण त्याच्यात काय कमी जास्त नाही.
आता बघावं तेवढं गावात जाऊन तेवढा आता ह्याच्यात धाकला नाही तिचा,
आता शाळेला तर होती का ती?
रेशन कार्ड तिचं नाव नाही.
मग आता मी काय करू?
बघा तेवढं काय तर चौकशी करू. मला म्हणली लेकरा बाळांचा आशीर्वाद लागल ग तेवढं कर ग म्हणून सांगून गेली हो मला.
आता केम किती दिवस आहे मला नाही सांगता येणार, तरी आता मी सकाळी कागद घेऊन जातो, कागद घेऊन जातो आणि बघतो बरं का.
अहो करा करा ती दुर्पा काका रडकुंडी आली होती माझ्यापाशी.
बर बर बर, असू दे, मी बघतो, असू दे, सकाळी मी जाऊन बघतो काय होतंय का, आपल्याच्यानं होईल तेवढं करून देऊ, नाही तर आपलं बघू.
हा
हा
असू द्या करा तेवढं. आणि तेवढा ती उद्या ना तर माझ्याकडे अजून येईल अजून.
होय, बर
मग काय तर म्हणली तेवढा करायला तुझ्या नवऱ्याला. उद्या इथून तर मला निरोप दी म्हणली.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही एक दुर्पात आहे आणि रूपात आहे हे लाडकी बहिणीवर एक कॉमेडी व्हिडिओ थोडासा बनवला आहे. तर पहिल्यांदाच प्रयत्न कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा, चुकी झाली चुकी सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा केलाय असंच तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओ दाखवणार आहे अजून, पण वेळ भेटला थोडासा म्हणून मी आज बनवलाय लाडक्या बहिणीवर रूपात आहे आणि दुर्पात आहे शेजारची, तर हा त्याच्यावर प्रयत्न केलाय.
हा दुर्पात आहे.
तर कसा वाटला, मी काय साडी बिडी नाही, फक्त आपलं ही पांघरून घेतलंय. पुढच्या व्हिडिओमध्ये जर बऱ्यापैकी तुम्हाला अजून काय काय दाखवल मी ह्याच विषयावर, अजून काय काय विषय नवीन नवीन चुकला असलं तर माफ करा आणि सांगा आम्हाला इथं चुकतंय असं बनवा.
मग चुकलं असलं चुक तर हा आम्ही करण्याचा प्रयत्न केलाय कॉमेडी व्हिडिओ.
हा कॉमेडी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न सुरुवातीला केलाय, म्हणजे लगे लगे पहिल्यांदा येत नसतंय तरी पण केलाय, तरी बी तुम्ही सांगा
व्हिडिओ कसा वाटला आमचा?
कसा वाटला, कमेंट शेअर करा आणि चुकीचं असेल चुकीचं पण सांगा, इथं असं बनवायचं तर आम्ही बनवत जाईल. बघ ग बया, पोरं जर ही गेम संपली तर बाया मी तशीच राहीन. हा तेवढे तुला शिकले बाबा शिकले तेवढं माझं बघ बाया, तुला पुण्य लागल ग बाया.
पण ते हसलेले घेत जा की.
दुर्पा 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 ताईचं तुला पुण्य लागल माझं.
काय बाई.